गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासात विविध समस्या व अडचणींबाबत चर्चा तसेच मार्गदर्शन करण्यासाठी दिनांक 7 जून ते 9 जून या कालावधीत ठाण्यातील कोकणीपाडा उपवन तलाव येथील मैदानात भव्य वातानुकूलित मंडपात गृहनिर्माण संस्थांचे महाअधिवेशन व प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 7 जून रोजी उद्घाटन सोहळा, शनिवार दिनांक 8 जून रोजी महाअधिवेशन आणि दिनांक 9 जून रोजी प्रदर्शन व सायंकाळी समारोप होईल. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने होणारे हे ठाणे जिल्ह्यातील पहिलेच महाअधिवेशन असून सुमारे 8 ते 10 हजार सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या अधिवेशनाला उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमासाठी ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणी सुविधा उपलब्ध असून उपस्थितांच्या अल्पोपहार आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली असून यावेळी गृहनिर्माण सोसायट्यांकरिता लागणारे किट दिले जाणार आहे, अशी माहिती ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. ठाण्यातील उपवन येथे प्रथमच होत असलेल्या भव्य अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, गटनेते प्रवीण दरेकर, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, सहकार आयुक्त आदींसह अनेक मान्यवर उपस्थित असतील. या अधिवेशनात गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास, त्याचबरोबर वेगवेगळ्या कारणांनी रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या व स्वयंपूर्ण विकासासाठी अर्थसहाय्य, वारंवार खोट्या तक्रारी करणाऱ्यांविरुद्ध कारवाईची मागणी, गृहनिर्माण संस्थांच्या सहकार कायद्याबाबत सुधारणा तसेच आवश्यक ते बदल, याबरोबरच गृहनिर्माण संस्थांच्या वेगवेगळ्या समस्या तसेच अडचणी आदी विषयांवर मार्गदर्शन करून त्या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा देखील केला जाणार आहे. तसेच या अधिवेशनात या संदर्भातील वेगवेगळे ठराव देखील पारित केले जाणार आहेत. दरम्यान महाअधिवेशनात आयोजित प्रदर्शनामध्ये गृहनिर्माण संस्थांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या वेगवेगळ्या व्यावसायिकांचे स्टॉल्स, विकासक, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, त्याचबरोबर रेन हार्वेस्टिंग व घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या संस्थांचे स्टॉल्स असणार आहेत. तेव्हा ठाणे जिल्ह्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवण्यासाठी नोंदणी करावी अथवा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कार्यालयात संपर्क साधावा, असे आवाहन सीताराम राणे यांनी केले.
ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं महाअधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी पहिल्यांदाच होत आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारची अधिवेशनं 1965 पासून आतापर्यंत तीनदा झाले आहेत, पण ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच होत आहे. गृहनिर्माण संस्थांच्या असलेल्या वेगवेगळ्या समस्या, विशेषतः <clears throat> स्वयंपुनर्विकास असेल, पुनर्विकास असेल, या संदर्भात अर्थपुरवठा होताना अडचण येते आहे किंवा पुनर्विकास करताना बऱ्याच ठिकाणी बिल्डरनी काही अग्रीमेंट केले आहेत आणि वेगवेगळ्या विषयासाठी पुनर्विकास थांबलेला आहे. त्यामुळे सोसायटीच्या सभासदांना, पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतं. या सगळ्यांचा सगळे प्रश्न सुटावेत यासाठी आपण हे महाअधिवेशन आयोजित केले आहे. यामध्ये सहकार कायद्यामध्ये जे गृहनिर्माण संस्थांसाठी स्वतंत्र प्रकरण तयार झालेलं आहे 154B, त्याच्यामध्ये सुद्धा काही आवश्यक बदल करणं आवश्यक आहे आणि हे सगळे बदल आणि आवश्यक बाबी या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि या अधिवेशनामध्ये हे सगळे शासकीय ठराव आपण वेगवेगळे करून शासनाकडे पाठवणार आहोत. या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय अजितदादा पाटील, सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील, त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे, आणखीन ठाणे शहराचे आमदार माननीय केळकर साहेब, संजय केळकर साहेब, निरंजनजी डावखरे, सहकार आयुक्त, प्रधान सचिव सहकार असे सगळे अधिकारी या कार्यक्रमामध्ये, या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार. हे प्रदर्शन कम अधिवेशन असा हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. 7 जून ते 9 जून असा हा कार्यक्रम असेल. 7 जूनला प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. 8 तारीखला हे अधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी अधिवेशन आपण ठेवलेलं आहे आणि 9 तारखेला संध्याकाळी या प्रदर्शनाचा समारोप होईल. असं 3 दिवसाचा हा प्रदर्शन कम अधिवेशन असा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळपासून हे लोकांसाठी असेल, 3 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि लोकांना गरमीचा किंवा पावसाळ्याची शक्यता असल्यामुळे जे मंडप बनवणार आहोत ते वातानुकूलित आहे, एसी असणार आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही त्याची दक्षता आम्ही घेतली. महाराष्ट्राचा विचार केला तर 1,20,000 संस्था आहेत. सहकारी संस्थांमध्ये होणारे बदल हे सगळ्या राज्यासाठी होतात, त्यामुळे या अधिवेशनात कायद्यामध्ये जे जे बदल होतील ते सगळ्या राज्यासाठी होतील आणि पुनर्विकास करताना ठाणा MMR रिजनसाठी जे विषय आहेत ते सगळ्यांसाठी उपयुक्त होतील. जे जे पुनर्विकास रखडलेला आहे बरीच वर्ष, बिल्डरचे काही कारण आहेत, कोर्टात केसेस आहेत आणि तो सुटावा हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. 8 ते 10 हजार गृहनिर्माण संस्था याच्यामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे आणि त्या प्रकारे आपण प्रयत्न करतो आणि तुमच्या माध्यमातून आपण विनंती करतोय की यासाठी आपण लिंक बनवलेली आहे, त्या लिंकवर गृहनिर्माण संस्थाच्या सभासदांनी, पदाधिकारी नोंदणी करावी आणि त्यांना याविषयी काही अडचण असेल तर आमच्या हाऊसिंग फेडरेशनची ठाण्यात असेल, डोंबिवली असेल, मीरा भाईंदर असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी आमची कार्यालय आहेत, त्या ठिकाणी संपर्क साधावा. मात्र जास्तीत जास्त गृहनिर्माण संस्थांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, सहभाग घ्यावा अशी तुमच्या वतीने मी विनंती करतो.